बुलेटिनची आपण सुरुवात करणार आहोत ते विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर तसंच शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक अशा चार मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. तर पदवीधरांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याचं मोठं आव्हान सगळ्याच उमेदवारांसमोर आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या पक्षाचे Anil Parab, भाजपचे Kiran Shelar यांच्यात मुख्यत्वे लढत होती आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात लोकभारतीचे सुभाष मोरे, उबाठाचे ज. मो. अभ्यंकर, भाजप पुरस्कृत शिवनाथ दराडे, राष्ट्रवादीचे शिवाजीराव नलावडे, शिवसेनेचे शिवाजी शेंडगे हे रिंगणात आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यात लढत होतीये. तर नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान आमदार किशोर दराडे, ठाकरेंच्या पक्षाचे संदीप गुळवे असे प्रमुख उमेदवार आहेत. तर मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. भाजपचे पदवीधरचे उमेदवार Kiran Shelar यांनी मतदानाचा हक्क बजावलाय आणि मतदानापूर्वी त्यांनी वरळीच्या अंबाबाई मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय.
पहिला राऊंड हा नोंदणीचा होता आणि एक विक्रमी आकडा नोंदणीचा भारतीय जनता पक्ष, मित्रपक्ष आणि माझ्या मित्रपरिवाराने सुद्धा केला. सगळ्यात मोठं आव्हान हे ऑड डेला आज या सगळ्या मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं आणि बॅलेट पेपरवरच आहे. मला विश्वास आहे ज्यांनी आपल्याकडे नोंदणी केली, भारतीय जनता पार्टीसाठी नोंदणी केली, कार्यकर्त्यांनी खूप कष्ट केले, भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी खूप कष्ट केले आणि एक मोठा आकडा आपण अचीव्ह करू शकलो.
मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटानं प्रशासनामधील अनुभव असलेले अधिकारी ज. मो. अभ्यंकर ज्यांना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. तर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं काम करणारे शिवनाथ दराडे यांनी उमेदवारी दिली आहे. तर कुर्ल्यामध्ये शिवनाथ दराडेंनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय.
आव्हान तर याच्याशी आहे की शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पाकिट वाटायचं, ओल्या सुक्या पार्ट्या द्यायच्या, आव्हान हे आहे, कुठल्या व्यक्तीचं आव्हान नाही. या ठिकाणी 25 वर्ष शिक्षक चळवळीत काम करत असल्यामुळे कामाची पावती लोक देणार आणि असंख्य शिक्षकांनी ठरवलंय शिक्षक आमदार शिक्षकच पाहिजे, शिक्षक चळवळीमध्ये काम करणारा पाहिजे, शिक्षकासाठी आंदोलन करणारा, झगडणारा असला पाहिजे. त्यामुळे पैसे आणि पाकिटं नाकारणारे असंख्य शिक्षक या ठिकाणी मुंबईमध्ये दिसले.
तर आपण पाहतोय शिक्षक पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान होते. आपण थेट जाणार आहोत ठाण्यामध्ये. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, good morning. आपण पाहतोय की एकतर कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार निरंजन डावखरे भाजपचे आणि त्याचबरोबर काँग्रेसकडनं रमेश कीर यांच्यात थेट लढत होतीये. एकतर मुळात मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणणं हे सुद्धा एक महत्त्वाचं आव्हान या उमेदवारांसमोर आहे.
नक्कीच म्हणाली, निरंजन डावखरे हे तिसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. ते हॅट्रिक मारतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. एवढंच काय तर महायुतीचे अनेक जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी याच पार्श्वभूमीवरती जे त्यांचे उमेदवार जे होते त्यांना माघार घ्यायला लावली होती आणि निरंजन डावखरे आता महायुतीचे अधिकृत कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आहेत. आज कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा किंवा सार्वजनिक निवडणुका ज्या असतात ती निवडणूक आणि पदवीधर निवडणूक किंवा शिक्षक निवडणूक ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. मुळात या निवडणुका बॅलेट पेपरवरती होतात आणि त्यांचं काउंटिंगला देखील भरपूर बराच उशीर लागतो. पण इथं जेव्हा मतदान करतात त्यावेळी पसंती क्रमांक द्यायला लागतो. आपला आवडता उमेदवार जो असेल किंवा ज्या उमेदवाराला आपलं मत द्यायचं आहे त्याला एक नंबर देऊन मग बाकी उमेदवारांना 2-3 नंबर द्यायला लागतात, कारण का पसंती क्रमांकानुसार नंतर काउंटिंग होते आणि त्यातून नंतर रिझल्ट लागतो. तर ही सर्व पार्श्वभूमी या सगळ्या जे मतदान असतं किंवा काउंटिंग असतं त्यावेळी असेल. राहिला विषय तर लढत आहे तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना जो आहे तो या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. निरंजन डावखरे हे महायुतीचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर आहेत आणि कोकण पदवीधर हे ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 5 जिल्ह्यांमधला एक मतदारसंघ आहे आणि इथं जे पदवीधर आहेत पण त्यांनी पदवीधर मतदारसंघाची नोंदणी केलेली आहे, अशाच मतदारांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येतं. जे शिक्षक आहेत त्यांना मतदान करता येतं. तर एकंदर आपण जर पाहिलं तर साधारणपणे जे मतदार
निश्चितच, आणि त्यामुळे आजची संपूर्ण दिवसभरामध्ये काय आता नेमकी आकडेवारी येते, मैदान कोण गाजवणार या सगळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद अजित. आणि आता जाऊयात मुंबईमध्ये, राहुल जोरी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, good morning. आपण पाहतोय मुंबईमध्ये सुद्धा पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघामध्ये लढत होती आणि ही लढत सुद्धा चुरशीची म्हणावी लागणार आहे.
अगदी म्हणाली, माझ्यासोबत महायुतीचे उमेदवार Kiran Shelar आहेत. किरणजी, पदवीधरांची निवडणूक म्हणजे एक शिकल्या सवरल्यांची आणि एक उच्चभ्रू वर्गाची अशी म्हणू आपण त्याला, की ज्यांना माहिती आहे की मतदान कोणाला आणि कशासाठी करायचे. काय नेमकं आवाहन कराल मतदारांना? आज मतदानाचा दिवस आहे.
उच्च भ्रूंची नाही आहे निवडणुकी, सर्वसामान्यांची आहे. सर्वसामान्य पदवीधर मुंबईकर आज मतदानासाठी बाहेर पडेल आणि आपल्याला योग्य वाटत असलेल्या मतदाराला मतदान करेल.
माझा म्हणण्याचा उद्देश हा होता की शिकला सवरल्याला माहिती आहे की विकासाला करायचे, राजकारणाला करायचे, जातीच्या पातीच्या राजकारणाला करायचे, पैशाला करायचे, या सगळ्यांमध्ये नेमकं काय आवाहन करा?
मुंबईच्या प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या, ज्याच्या इलेक्टोरल अजेंडामध्ये मुंबईकर केंद्रस्थानी होता, म्हणजे मी जसं माझ्या चार अजेंडामध्ये गोष्टी मांडल्या, एकतर मुंबई हे रोजगाराचं शहर आहे, त्यामुळे मुंबईकरांच्या स्किल्सचं अपग्रेडेशन, मुंबईचं पर्यावरण जे खूप महत्वाचं आहे, त्याच्यानंतर खेळाची मैदानं आहेत, स्वयं पुनर्विकास आहे चाळी आणि जुन्या इमारतींचा, आणि मुंबईकरांचं आरोग्य आहे, उत्तरदायी आरोग्य सेवा, असा एक मुद्दा मी मांडला होता. मला असं वाटतं की राजकीय पक्ष, आरोप प्रत्यारोप या सगळ्याच्या पलीकडे मुंबईकरांचे प्रश्न आहेत आणि त्याच्या भोवती निवडणूक फिरावी असं मला वाटतं.
वरळीतला तुमचा जन्म आहे, आज तुम्ही सुरुवात देखील तिथूनच केली. इतकी वर्ष पत्रकारिता म्हणजेच ते राजकारण देखील तेवढंच जवळून बघितलंय. समोरचा उमेदवार जवळपास तिसरी चौथी टर्म त्याची करतोय आणि त्याच ठिकाणाहून करतोय. आव्हान कसं वाटतंय? कारण शिवसेना देखील बालेकिल्ला वरळी राहिलाय, तिथूनच तुम्ही आहात आणि भाजपचे म्हणून उमेदवार आहात.
बालेकिल्ला असतो, राहतो, नाही राहत, तो सगळा काळाचा महिमा आहे. पण वरळीकरांनी या निमित्ताने खूप प्रेम दिलं, आपला उमेदवार आहे म्हणून पक्षीय भेद बाजूला ठेवून प्रचाराच्या दरम्यान जो प्रतिसाद मिळाला, फोन आले, मेसेज आले, आणि आमची वरळी तशीच आहे, म्हणजे पक्षीय भेदाच्या पलीकडे जाऊन लोक वरळीचा विचार करतात.
एक शेवटचा प्रश्न, लोकसभेच्या नंतर हा विजय पराजय पक्षासाठी खूप महत्वाचा आहे, कारण कार्यकर्ता कामाला लागलाय आणि कदाचित आपला जर विजय झाला तर खूप नवसंजीवनी संपूर्ण कार्यकर्त्यांसाठी ठरू शकते. काय नाही?
मी मगाशी पण म्हटलं, पक्षाच्या एकंदरीत वाटचालीत चढ उतारात जय पराजय सुरू राहतात आणि ही निवडणूक थोडी वेगळी आहे. ही जिंकल्यानंतर पक्षाला संजीवनी मिळेलच, उत्साह येईलच, या सगळ्या गोष्टी होतीलच.
खूप खूप धन्यवाद. भाजपचे उमेदवार Kiran Shelar आपल्या सोबत होते. एकंदरीत बघितलं तर Kiran Shelar अगदी पत्रकारितेपासून ते आता राजकीय प्रवासाला सुरुवात झाली आहे खरी, मात्र या सगळ्या दरम्यान लोकसभेच्या नंतर असणाऱ्या या पदवीधर मतदारसंघामध्ये नेमकी कशी चुरस होते, सर्वात महत्वाचं म्हणजे वर्षानुवर्ष जो मतदारसंघ शिवसेनेकडे म्हणजेच आत्ताच्या ठाकरे गटाकडे आहे त्यांच्यासमोर एक नवखा उमेदवार कशा पद्धतीने लढत देतोय हे नक्कीच पाहावं लागेल. म्हणाली.
निश्चितच धन्यवाद राहुल या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर आहे आपण पाहणार आहोत ते म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी एकूण 20 मतदान केंद्रांवर मतदान पार पडतंय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये 13,122 शिक्षक मतदार आज आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी 120 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर प्रत्येक केंद्रासाठी केंद्राध्यक्ष, कर्मचारी, सूक्ष्म निरीक्षक, एक शिपाई तसंच बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारी, भरारी पथकाची नियुक्ती तैनात आहे. आणि सकाळपासूनच मतदानाला सुरुवातही झाली आहे.
यानंतर बातमी आहे, वर्षा बंगल्यावर रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांमध्ये बैठक पार पडली आहे. 1.5 तास बंद दाराआड झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली असून उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात विरोधक विविध मुद्द्यांवर आक्रमक होत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर त्याला महायुती म्हणून कसं सामोरं जायचं तसंच त्यावरील रणनीती यावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी News18 लोकमतला दिली आहे. तर राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य, मंत्रिमंडळ विस्तार यावर देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. यानंतर बातमी आहे, लोकसभा अध्यक्षपदासाठी आज मतदान होणार आहे. तर अध्यक्षपदासाठी सरकार आणि विरोधकांमध्ये एकमत होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे एनडीएचे उमेदवार आणि भाजप खासदार ओम बिर्ला यांची लढत काँग्रेसच्या कोडीकुन्नील सुरेश यांच्याशी आज होणार आहे. आणि असं झाल्यास लोकसभेच्या इतिहासात चौथ्यांदा मतदान होत आहे. यापूर्वी लोकसभा अध्यक्षपदासाठी 1952, 1967 आणि 1976 साली निवडणूक झाली होती. ओम बिर्लांनी एनडीए आणि के सुरेश या इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून अर्ज दाखल केले आहेत. तर बिर्ला यांना पाठिंबा देण्याच्या बदल्यात इंडिया आघाडीला उपाध्यक्षपद हवं होतं, पण भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ही अट मान्य न केल्यामुळे विरोधकांनी या निवडणुकीसाठी उमेदवार उतरवलाय. लोकसभा अध्यक्षांच्या निवडणुकीसाठी आज सगळ्या खासदारांनी सभागृहात उपस्थित राहावा असा 3 ओळींचा व्हीप काँग्रेस पक्षानं जारी केलाय. तर भाजपनं सुद्धा आपल्या सगळ्या खासदारांनी लोकसभा अध्यक्षांच्या निवडणुकीप्रसंगी उपस्थित राहावा असा व्हीप काढलाय. राहुल गांधी, ममता बॅनर्जी यांच्याशी फोनवरून चर्चा झाल्याची माहिती मिळते. दोघांमध्ये जवळपास 30 मिनिटं चर्चा झाल्याचं समजतंय. अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या मुद्द्यावर सुद्धा दोघांमध्ये चर्चा झाली असून ममता बॅनर्जींच्या टीएमसी पक्षाचे खासदार इंडिया ब्लॉकच्या बैठकीमध्ये सहभागी होणार असले तरी त्यांनी आघाडीसोबत योग्य चर्चा न करता अध्यक्षपदाच्या निवडीबद्दल आपला असंतोष स्पष्टपणे जाहीर केलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल गांधी यांनी के सुरेश यांच्या उमेदवारीबाबत यापूर्वी माहिती न दिल्याबद्दल ममता बॅनर्जींची माफी मागितली आहे आणि त्यानंतर टीएमसीनं त्यांच्या 2 वरिष्ठ नेत्यांना इंडिया ब्लॉक मीटिंगसाठी पाठवण्याचं मान्य केलंय. तर आज सकाळी 9 वाजेपर्यंत टीएमसी काँग्रेसला आपला निर्णय कळवणार असल्याचं सुद्धा समजतंय. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे नवी दिल्लीहून प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. Prashant, good morning. आज नवी दिल्लीमध्ये खूप राजकीय घडामोडी घडणार आहेत. एक तर लोकसभा अध्यक्षपदासाठी आज मतदान होत आहे. ओम बिर्ला आणि के सुरेश यांच्यात ही लढत आहे, त्यामुळे या लढतीकडे लक्ष आहे. दोन्ही काँग्रेसकडनं भाजपकडनं व्हीप सुद्धा जारी केलाय. काय सविस्तर अपडेट्स? आणि दुसरे ममता बॅनर्जी आणि राहुल गांधींचं फोनवरून झालेलं संभाषण.
आज जर बघितलं, आज लोकसभेमध्ये लोकसभा अध्यक्षाच्या संदर्भात निवडणूक होणार आहे. भारताच्या इतिहासातील तिसऱ्यांदा निवडणूक होत आहे. यापूर्वी दोनदा निवडणूक झालेली आहे. आज जर बघितलं तर ओम बिर्ला आणि सोबतच के सुरेश या दोन उमेदवारांमध्ये लोकसभा अध्यक्षासाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये अजूनही विरोधी पक्षांची भूमिका आहे. जर उपाध्यक्षाचं पद हे जाहीरपणे विरोधी पक्षाला देण्याची घोषणा जर सत्ताधारी पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील सरकारने केली तर आम्ही निश्चितपणे आमचा उमेदवार वापस घेऊ अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांनी घेतलेली आहे. सोबतच जर बघितलं आपण याच मुद्द्यांवरती काल रात्री उशिरा राहुल गांधी आणि ममता बॅनर्जी यांच्या दरम्यान चर्चा झालेली आहे. राहुल गांधींनी त्यांनी विनंती केली आहे की जी इंडिया आघाडीचा उमेदवार आहे त्याला तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी मतदान करावं, पाठिंबा द्यावा आणि जी विरोधी पक्षांची एकजुटता आहे ती एकजुटता पुन्हा एकदा संसदेत दाखवून द्यावी अशा प्रकारची मागणी केली. जवळपास 30 मिनिटे चर्चा झाली आहे. स्टुडिओ.
निश्चितच प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आज दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी तुमच्याकडनं जाणून घेत राहू. आणि यानंतर बातमी आहे नीट संदर्भातली, कारण नीट घोटाळ्याचं आता बीड कनेक्शन समोर आलंय. बीड आणि माजलगावमधील दोघांची संशयितांमध्ये नावं आल्यामुळे बीडच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तर नांदेड एटीएसनं या दोघांना चौकशीसाठी बोलावल्याची माहिती मिळते. देशभरात गाजत असलेल्या नीट घोटाळ्यात लातूर धाराशिव नंतर आता बीड कनेक्शन उघडकीस आलंय. जिल्ह्यातील दोन संशयित तपासामध्ये समोर आलेले असून त्यामधील एक हा बीडचा आणि दुसरा माजलगावचा असल्याचं सांगण्यात येतंय. तर हे दोघेही जण लातूरच्या एका आरोपीचे सब एजंट म्हणून काम पाहत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत आहेत. सुरेश, आपण पाहतोय नीट घोटाळ्यामध्ये बीडचं कनेक्शन समोर आलंय. बीड आणि माजलगावमधल्या दोघांची नावं संशयितांमध्ये आल्याचं कळतंय, काय अपडेट्स आहेत?
नीट घोटाळ्यामध्ये लातूरमध्ये ज्यावेळेस चौकशी सुरू होती आणि चौकशी सुरू होत असताना ज्या शिक्षकाच्या घरी 12 हॉल तिकीट सापडले होते त्याच्यामध्ये 7 हॉल तिकीट हे बीडमधील विद्यार्थ्यांचे होते आणि त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने चौकशी करत असताना ही जी 2 नावं समोर आलेली आहेत ही सब एजंट म्हणून काम करणारे त्यांची नावं समोर आलेली आहेत. विशेष म्हणजे काल लातूरचे जे पथक आहे त्या पथकानं बीडमधील जे पालक आहेत त्या पालकांना देखील बोलून घेतलं होतं. त्यांची जवळपास 14 तास कसून चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना सोडून दिलेलं आहे. मात्र यामध्ये या जे पालक आहेत त्यांच्याकडून 5-5 लाख रुपये घेतल्याचं देखील या पालकांनी त्यांच्या जबाबामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि हे जे 7 पालक आहेत ज्या पालकांचा जबाब देखील घेतला जाणार आहे, त्यांची साक्ष देखील घेतली जाणार आहे. त्यामुळे साहजिकच बीड कनेक्शन समोर उघडकीस आल्यानंतर आता बीडच्या शिक्षण विभागात खळबळ उडाली. ज्या दोघांना नांदेड एटीएसनं ताब्यात घेतलेलं आहे त्यांच्याकडून त्यांच्याकडचे कागदपत्र देखील ताब्यात घेतले गेले आणि चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. यानंतर आणखी कुणाकुणाचे धागेदोरे आहेत हे देखील तपासामध्ये समोर येणार आहे. मात्र या एकूणच नीट घोटाळ्यामधलं बीड कनेक्शन उघडकीस आल्याने शिक्षण विभागात खळबळ उडाली.
निश्चितच धन्यवाद सुरेश या सविस्तर माहितीसाठी.
तर नीट परीक्षेमध्ये गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत 14 जणांनी आरोपींना 50,000 रुपये ॲडव्हान्स दिलेले असून त्याची यादीच पोलिसांच्या हाती लागली आहे. यामध्ये आता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान ॲडव्हान्स देणाऱ्या 14 जणांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार आहे आणि कोठडीत असलेल्या जलील पठाण आणि संजय जाधवकडे 14 जणांनी प्रवेशपत्र आणि रोख रक्कम दिल्याचा जबाब त्यातील काही जणांनी पोलीस चौकशीत नोंदवलाय. दरम्यान कोठडीत असलेला आरोपी संजय जाधव याची पोलीस कसून चौकशी करतायत. ॲडव्हान्स म्हणून प्रत्येकी 50,000 रुपये घेतलेले होते, मात्र काम न झाल्यामुळे त्यांना रोखीनं पैसे परत दिलेत अशी कबुली जाधवनं दिली आहे आणि काहींचे पैसे देणे हे बाकी असल्याचं सुद्धा त्यानं पोलिसांना सांगितलंय. आणि याविषयीचे अपडेट्स आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन बनसोडेकडनं. नितीन, आपण पाहतोय की नीट परीक्षेत गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत 14 जणांनी आरोपीला 50,000 रुपये ॲडव्हान्स दिल्याचं समोर येतंय.
नीट पेपर प्रकरणाचं लातूर कनेक्शन उघडकीस झाल्याच्या नंतर दररोज नवीन नवीन खुलासे या ठिकाणी होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल काही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं चौकशीसाठी आणि त्यांच्याकडनं दिवसभर चौकशी करण्यात आली. त्यासोबतच संजय जाधव याला 2 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्या दरम्यान संजय जाधवची कसून चौकशी करत असताना त्याने कबुली दिली आहे की एकूण 14 जणांचे प्रवेशपत्र जे आहेत ते आमच्याकडे आले होते आणि त्यातील काही जणांचे ॲडव्हान्स म्हणून 50,000 रुपये प्रत्येकी रक्कम आम्ही घेतली होती आणि काम झालं नव्हतं, त्यामुळे काही जणांचे पैसे दिले होते आणि काही जणांचे पैसे देणे हे बाकी होतं, असा जबाब संजय जाधवने दिल्याची विश्वसनीय माहिती जी आहे ती आलेली आहे. आणि यासोबतच आता आणखीन दररोज नवीन काय खुलासे होतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पोलीस दररोज
निश्चितच याचे सगळे अपडेट्स तुमच्याकडनं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. आणि आता बातमी बुलढाण्यातनं. बुलढाण्यामधल्या शेगाव शहरामधील आनंदसागर रोडवरील एका हॉटेलचं काम पूर्ण करून त्या कामासह आपला सेल्फी घेण्याचा नाद तिघांना भोवलाय. सेल्फी घेण्याच्या नादात हाय व्होल्टेज विद्युत तारेचा धक्का लागून 3 कामगार गंभीर जखमी झाले आहेत आणि या घटनेमुळे शहरामध्ये एकच खळबळ माजली आहे. विद्युत वाहिनीला स्पर्श होताच लाईन ट्रिप झाल्यामुळे तिघांचेही प्राण वाचलेत आणि या घटनेनंतर उपस्थितांनी तिघांनाही खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय आणि तिघांची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. तर आमचे प्रतिनिधी राहुल खंदारे आपल्यासोबत आहेत, थेट राहुलकडे जाणार आहोत. राहुल, आपण पाहतोय सेल्फी रील याचा इतका आता भडीमार होत चाललेला आहे आणि यामध्येच 3 कामगार गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. सगळ्यात आधी त्यांची प्रकृती कशी आहे?
त्यांची प्रकृती आता या ठिकाणी स्थिर सांगितली जाते आहे, कारण की प्राथमिक उपचारासाठी त्यांना शेगाव नंतर अकोला या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. शेगावमध्ये एका रिसोर्टचं काम सुरू असताना काम पूर्ण झालेलं होतं आणि काम पूर्ण झाल्यानंतर त्या कामाच्या ठिकाणी जाऊन एका उंच ठिकाणी म्हणजेच एका शिडीवरती चढून त्यांनी सेल्फी त्या ठिकाणी तीन युवक जे आहेत ते घेत होते आणि सेल्फी घेत असताना त्या शिडीच्या जवळच मोठा इलेक्ट्रिकचा शॉक लागून ते तिघेही त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे जखमी झाले होते. सेल्फी घेत असताना त्या ठिकाणी त्यांना तो मोठ्या प्रमाणात शॉक लागला होता. या ठिकाणी आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेल्फीचा जो ट्रेंड जो आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळतोय. अनेकांच्या जीवाला मोठ्या प्रमाणात जीवितहानी होत असताना देखील काही सेल्फी प्रेमी सेल्फी घेण्यासाठी काही मागे होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत नाहीये. त्याचाच एक प्रकार जो आहे तो शेगावमध्ये घडलेला आहे. शेगावमध्ये तीन युवकांची शॉक लागून त्या ठिकाणी प्रकृती जी आहे ती या ठिकाणी सुरुवातीला चिंताजनक दाखवण्यात आली होती, परंतु आता उपचारार्थ त्यांना
अगदी बरोबर आहे, आता त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बुलढाण्यामधल्या शेगावमधील तिघांचा सेल्फीच्या नादामध्ये विद्युत वाहिनीचा शॉक लागून ते गंभीर जखमी झाले. धन्यवाद राहुल सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीच्या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा News18 lokmat. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांना जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला 8 ते 9 ठिकाणी गळती लागली आहे. तर या घटनेनंतर प्रशासकीय स्तरावर वेगवान हालचालींना सुरुवात झाली आहे. बोगद्यामधील गळती हा चिंतेचा विषय असून कशेडी बोगद्यातील अनेक ठिकाणी लागलेल्या गळती संदर्भात जिओलॉजिकल सर्वे पूर्ण झालाय आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही गळती रोखण्यासंदर्भात तात्काळ उपाययोजना हाती घेण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांनी दिली आहे. तर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर यांनी.
कशेडी बोगदा हा सगळ्या कोकणातला एक स्वप्न होतं, एक औत्सुक्याचा पण विषय आहे. परंतु बोगद्यात काही ठिकाणी पाणी प्रेशरने गळतं, त्या ठिकाणी आता पत्रे लावलेले आहेत, मात्र बोगद्यात सुद्धा मुसळधार पावसाचा अनुभव येतो. ते कशामुळे होते? सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते किती योग्य आहे?
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये हा सह्याद्री हा जो ट्रॅप आहे, तर याच्यामध्ये आता आम्ही बऱ्याच ठिकाणी उतरूनही पाहिलं. त्यासाठी आम्ही कन्सल्टंटची पण नियुक्ती केली होती, IITचे कन्सल्टंट पण येऊन पाहून गेले. तर साधारणपणे आपण आता ज्या बोगद्यातून आलो, 7 ठिकाणी लिकेज आहे, पलीकडच्या ठिकाणी 7 ठिकाणी लिकेज आहे. ह्याच्यासाठी आम्ही जिओलॉजिकल पूर्ण एक्सपर्टची पण पाहणी केलेली आहे आणि त्याचं ग्राउटिंग पण आपण करतो आहे बऱ्याचशा ठिकाणी जिथं पाणी येऊ नये भविष्यामध्ये, कारण याच्यावरती मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी विहिरी होत्या, काही ठिकाणी बोरवेल होत्या, तर त्याचं पाणी हे इथून येतं आहे, तर ते आम्ही थांबवणार. मग त्याच्यामध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आम्ही त्या पद्धतीनं करतोय.
सर, सिमेंटचं फेन्सिंग आहे, त्यातून ते पाणी प्रेशरने येतं, म्हणजे पडण्याचं किंवा ढासळण्याचं असं काय?
नाही, सिमेंटचं फेन्सिंग नाही, लायनिंग जिथं तिथं येत नाही आहे. लायनिंग त्याला म्हणतो आपण, कॉन्क्रीट तिथे येत नाही. आपण शॉर्ट क्रिटिंग केलेलं असतं, म्हणजे ज्या ठिकाणी लायनिंगची गरज नाही, म्हणजे रॉक चांगला आहे त्या ठिकाणी आपण शॉर्ट क्रिटिंग केलेलं असतं, त्या शॉर्ट क्रिटिंगमधून येतं आहे.
बरं.
तर असे पॉईंट्स आम्ही लोकेट केलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते आम्ही करून घेणार आहोत, त्याचं पाणी वगैरे सगळं निघून जाईल असं.
धन्यवाद सर. आपण बघतो की या ठिकाणी परशुराम घाट असेल तो लवकरात लवकर ज्या ठिकाणी त्याचा भराव वाहून गेलेला आहे त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं तात्काळ उपाययोजना करून दोन्ही लेन या ठिकाणी चालू होतील या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं या ठिकाणी शेलार साहेब यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत होलमसह चंद्रकांत बनकर, news18 lokmat, Kashedi Ghat, Khed Ratnagiri.
आणि यानंतर बातमी नवी मुंबईमधील APMC मार्केटमध्ये येणाऱ्या टोमॅटोचे दर 25 ते 30 रुपयांवरून थेट 60 रुपयांवर गेलेत आणि गेल्या काही महिन्यांपासून अवकाळी पाऊस, तीव्र उन्हाळ्याचा फटका, त्यामुळे टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात घटली आणि त्याचा थेट परिणाम दरांवर झाला. तर टोमॅटोचे दर दुपटीनं वाढले आहेत. पुढील काही काळात आवक वाढणार असून दर खाली येतील असा विश्वास व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
चांगला मालचे 60 रुपये बाजार झाले, 50 बाजार झाले, ते म्हणून बाजार झाले. हा,
पहिले किती भाव होता, आता किती?
पहले आजचे 2 महीने पहले 30 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 25 रुपये था. अभी आजचे क्वालिटी हाईएस्ट है 60 रुपये चांगला मालाचे, बाकी हलके बिलके 40-50.
एक्चुअली क्या कारण है खराब होने का?
कारण म्हणून गर्मी का माल था पहला, शॉर्टेज माल शॉर्टेज था, गर्मी था, पाऊस पडला ते माल खराब झाला.
आणि यानंतर पाहणार आहोत टॉप 18 न्यूज.